नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Bharatiya Janata पार्टीच्या उमेदवार लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांच्या प्रचाराला सुरुवात. दिग्रस येथील प्रभाग क्रमांक 5च्या भाजपाच्या उमेदवार लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांच्या प्रचाराला आज सुरुवात झाली. वडकेश्वर महादेव संस्थान दिग्रस व श्री घंटीबाबा मंदिर येथे नारळ फोडून व पूजन करून प्रचाराला सुरुवात झाली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कल्पना मधुकर पवार व प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांना निवडून देण्याचे आवाहन महादेव सुपारे यांनी यावेळी केले.
भारतीय जनता पार्टी दिग्रसतर्फे प्रभाग क्रमांक 5चे अधिकृत उमेदवार श्री लक्ष्मीताई मेहता यांच्या प्रचाराचा नारळ आज महान तपस्वी घंटीबाबा यांच्या पवित्र मंदिरात फोडण्यात आलेला आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे दिग्रसमध्ये नगराध्यक्ष आणि इतरही सर्व प्रभागामध्ये उमेदवार आहे. भारतीय जनता पार्टी दिग्रसच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, देशातही प्रथम क्रमांकाची पार्टी आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मध्ये लक्ष्मीताई मेहता यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुमारी कल्पनाताई पवार यांनाही प्रचंड मताने विजयी करावं अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा, मोदी जी आगे बढ़ो, फडणवीस साहब आगे बढ़ो, कल्पना ताई आगे बढ़ो, लक्ष्मी काकी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वंदे भारत माता की
मातरम, जय.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.